नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. भारतातील सर्व वैदिक विद्यालयामधून प्रथम श्रेणी मिळवणाऱ्या वेदमूर्ती महेश दिलीप दायमा यांचा सन्मान प्रधान आयुक्त विलास शिंदे व त्यांच्या परिवाराच्या वतीने नुकताच करण्यात आला. प्रधान आयुक्त विलास वसंतराव शिंदे आणि पशु फोर फिलॉथ्रॉपिक ॲक्टिव्हिटीज यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षापूर्तीनिमित्त महाराष्ट्र गोवा राज्याचे वैचारिक प्रमुख रवींद्र उर्फ राजाभाऊ मुळे लिखित परिसवेद या ग्रंथाचा वितरण सोहळा बेलापूर येथील सातभाई वस्ती येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी वेदमूर्ती महेश दायमा यांचा सन्मान करण्यात आला. त्यांच्या अनुपस्थित त्यांचे माता पिता पत्रकार दिलीप दायमा व सौ मीना दायमा यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रेरणा दायमा ही उपस्थित होत्या. तसेच यावेळी निवा निशांत देवकर व ज्योतिषविद्या पारंगत असलेले डॉक्टर प्रशांत लखोटिया यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी बेलापूर निवासी विलास शिंदे यांची प्रधान आयुक्तपदी नियुक्त झाल्याबद्दल पत्रकार देविदास देसाई, मारोतराव राशनकर, दिलीप दायमा, विष्णुपंत डावरे, प्राध्यापक ज्ञानेश गवले यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी मंचावर महानुभाव आश्रमाचे प्रमुख आनेराज बाबा शास्त्री, पंडित व्यास, महेश व्यास, राजाभाऊ मुळे, भारतीय विचार साधना पुणे या संस्थेचे अजय कात्रे उपस्थित होते. यावेळी बोलताना पश्चिम महाराष्ट्र प्रांत संघचालक सुरेश उर्फ नानासाहेब जाधव म्हणाले की, संघाने हाती घेतलेल्या पंचपरिवर्तन सूत्राच्या आधारे अपेक्षित समाज व राष्ट्रनिर्मितीसाठी संघाला अभिप्रेत आदर्शवत मूर्त स्वरूप देण्याचे काम सध्या सुरू असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुरू केलेला उपक्रम असाच अखंडितपणे सुरू राहील. आपल्या भाषणात परिसवेद या ग्रंथाचे लेखक राजाभाऊ मुळे म्हणाले की, संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्या हिंदू राष्ट्र निर्मितीच्या संकल्पपूर्तीसाठी प्रतिकूल आर्थिक, सामाजिक व राजकीय परिस्थितीत संघाचे कार्य जोमाने पुढे नेण्यासाठी अनेकांनी त्याग व समर्पण केलेले आहे. त्यांनी केलेल्या भक्कम पायाभरणीमुळे आज हे परिवर्तन दिसत आहे. त्यांनी केलेले योगदान पुढील पिढ्यांना समजावे आणि परि परिसवेद हे पुस्तक लिहिले असल्याचे त्या त्यांनी मुळे यांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दिलीप काळे, सौ कल्याणीताई काळे, प्राध्यापक गोरख बाराते, दत्तात्रय काशीद आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक ज्ञानेश गवले यांनी केले, तर प्रास्ताविक प्रधान आयुक्त विलास शिंदे यांनी केले. शेवटी माजी सरपंच भरत साळुंके यांनी आभार प्रदर्शन केले.